कर्जफेडीसाठी किडनी विकावी लागल्याचा गंभीर आरोप नागभीड तालुक्यातील मिंथूर येथील शेतकरी रोशन सदाशिव कुडे यांनी केला. यानंतर चंद्रपूर पोलिसांनी हे प्रकरण अत्यंत गांभीर्याने घेत युद्धपातळीवर तपास सुरू केला आहे. या प्रकरणातील सहा आरोपी सावकारांवर सावकारी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असूनही रात्री उशिरापर्यंत ही कारवाई सुरू होती. ब्रह्मपुरी पोलीस ठाण्यात सायंकाळी सुमारे सात वाजता हा गुन्हा नोंदवण्यात आला. या प्रकरणात मनीष घाटबांधे, किशोर बावनकुळे, लक्ष्मण उरकुडे, प्रदीप बावनकुळे, संजय बल्लारपुरे, सत्यवान बोरकर यांना ताब्यात घेण्यात आले आहे. नागभीड तालुक्यातील शेतकरी रोशन कुडे यांनी कर्जाच्या जाचामुळे कंबोडियात जाऊन किडनी विकल्याचा आरोप केल्याने हे प्रकरण अधिक संवेदनशील बनले आहे. मात्र सध्या किडनी विक्रीबाबत कोणताही स्वतंत्र गुन्हा नोंदवण्यात आलेला नाही, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. सावकारी प्रकरणात सहा आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किडनी संदर्भातील आरोप अतिशय गंभीर असून त्याची स्वतंत्र व सखोल चौकशी केली जात आहे. वैद्यकीय अहवाल आल्यानंतर कायदेशीर तरतुदीनुसार पुढील कडक कारवाई केली जाईल, अशी माहिती पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी दिली. सदर गुन्ह्याचा तपास ब्रह्मपुरी पोलीस करीत आहे.
कंप्लेनंट रोशन कुले नाव व्यक्ती आमच्याकडे तक्रार घेऊन आला की आम्ही पैसे व्याजमध्ये घेतला होता आणि नंतर जे जास्त व्याज लावण्यामुळे आम्ही आमच्या किडनी विकलून आता आमच्या परिस्थिती चांगला नाही आहे, आम्हाला पैसे द्यावी म्हणून. त्या अनुषंगाने मी चौकशी लावलेला होता. त्या अनुषंगाने आजच्या दिवशी आमच्याकडे पुरावा भेटल्यानंतर आम्ही लगेच त्यांच्यावर आता गुन्हा दाखल करणार प्रक्रिया सुरू केलेला आहे. त्यावर आम्ही सावकारी अधिनियमच्या जे कलम twenty nine thirty thirty one च्या कलम आणि एक्स्टॉर्शनच्या कलम. हा गण हा घटना कसा झाला म्हणून असा झाला की दोन हजार एकवीस फेब्रुवारी फेब्रुवारी महिन्यापासून हा दिवशी त्यांनी पैसे घेतला होता काही इलाजासाठी, गावच्या इलाजासाठी त्यांना पैसे घेतला होता. त्यांच्यावर जे जे इंटरेस्ट जे गैर गैरअर्जदारने त्यांना पैसे घेतलेला होता ते ऍड होते. जास्त जास्त त्यांनी पन्नास लाख पर्यंत त्यांनी पैसे पैसे त्यांना पे पे केला म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे आतापर्यंत. त्यामध्ये सहा आरोपी निष्पन्न झालेले आहे. सहा आरोपी कडून त्यांनी पैसे व्याजावर घेतलेले आहे आणि त्यांना परत केल्या परत तीन तीन वर्षापासून ते पैसे परत करत आहे. तरी पण आता समोर आला की ते मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांनी ते असं बोलताय की ते किडनी विकलेलं आहे. तो त्या अनुषंगाने आतापर्यंत चौकशी पूर्ण झालेल्या नाहीये. तरी पण ते ट्रान्झॅक्शन बघितलं असेल तर काही काही आरोपीच्या अकाउंटवर त्यांना पैसे घेत अकाउंटला पैसे पाठवलेला आहे आणि पैसे पण घेतलेला आहे. ते कंटिन्युअस ट्रान्झॅक्शन दिसत आहे. काही तो प्रथमदर्शनी दिसून येत आहे की ते हे सावकारीच्या इश्यू म्हणून आम्ही आता फायनल करून आता एफ आय आर दाखल केलेला आहे. ते सावकाराच्या संदर्भात गुन्हा होत आहे आणि किडनीच्या संदर्भात वेगळ्या गोष्टी आहे, त्यांच्या पण आम्ही चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करणार आहे.